आपण पाहत आहात Satyadarshan News.
सोलापुरात एकतीस डिप डिसेंबरसाठी कडेकोट बंदोबस्त. सरत्या वर्षाला निरोप व नववर्षाच्या स्वागतावेळी कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी रविवार तारीख एकतीस पोलीस आयुक्तालयाने शहरात मोठा पोलीस फौजफाटा तैनात केला आहे. यासाठी सत्तर स्टॅटिस्टिक पॉईंट, तेरा ठिकाणी नाकाबंदी, बॅरिकेडचे नियोजन केले आहे. तर उत्साहात कोणी अनुचित वर्तन केल्यास कारवाईचा इशारा पोलीस आयुक्त डॉक्टर राजेंद्र माने यांनी दिला आहे. एकतीस डिसेंबर रोजी इंग्रजी कॅलेंडर वर्षाचा शेवटचा दिवस आहे. मध्यरात्री बारा नंतर नवीन वर्षाच्या स्वागतासाठी कार्यक्रमांचे आयोजन केले जात जाते. यात विशेषतः तरुण तरुणी मोठ्या प्रमाणात सहभागी होतात. उत्साहामध्ये तरुण मुले मुली रस्त्यावर पायी, दुचाकीवर फिरतात. अतिउत्साहात अपघात घडू शकतात. तसेच दारू प्राशन करून गाडी चालविणे, ट्रिपल सीट दुचाकीवर फिरत आरडाओरडा, महिलांचे छेडछाड, बीभत्स वर्तन केल्यास संबंधितांवर कारवाई केली जाईल. रस्त्यावर महिलांच्या सुरक्षिततेसाठी महिला गस गस्ती पथक, दामिनी पथक नेमले आहे. शहरात रहदारीवर नियंत्रणासाठी ठिकठिकाणी बॅरिक बॅरिकेटिंगची व्यवस्था केली आहे. शहरात सोनसाखळी चोरी व महिला सुरक्षिततेसाठी गुन्हे शाखेचे पथक नेमले आहे. सोलापूर शहरात एकूण सत्तर स्टॅटिक पॉईंट, तेरा ठिकाणी नाकाबंदी व बॅरिकेड लावण्यात आले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, सात रस्ता, नई जिंदगी येथे स्ट्रायकिंग फोर्स व दंगा नियंत्रण पथक नेमलेले आहे.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.